जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील श्रीराम मित्र मंडळाने यंदाही नेहमीप्रमाणे आपल्या गणपतीच्या पुढे जिवंत सामाजिक संदेश देणारा देखावा सादर केला आहे. व्यसनाधीनता या विषयावर मंडळाच्या तरुणांनी हा देखावा तयार केला आहे. या देखाव्याच्या माध्यमातून समाजात व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणाईला संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. देखावा पाहण्यासाठी नारायणगावमध्ये मोठी गर्दी होत आहे. पाहूयात याच देखाव्याची काही क्षणचित्र.
पावन झालेल्या आदिमाया आदिशक्ती मुक्ताई मातेच्या वास्तवतीने. नमस्कार मंडळी, आजकाल आपण आपल्या आजूबाजूला पाहत असाल, प्रौढ लोक, तरुण, लहान मुले कोणत्या ना कोणत्या व्यसनाने ग्रस्त आहेत. आपणही त्यातीलच एक भाग बरं का. आता काही जण मला म्हणाल, आम्हाला या गोष्टीचं व्यसन नाही, आम्हाला त्या गोष्टीचं व्यसन नाही. परंतु नकळत तुम्ही आज ज्या मोबाईलमध्ये दिवस रात्र हरवून गेलेले असताना तेही एक व्यसनच आहे बरं का. असो, परंतु या सर्व व्यसनांमध्ये वाईट म्हणजे दारूचं व्यसन. या दारूने आतापर्यंत कित्येक संसार उद्ध्वस्त केले, कित्येक आई वडिलांवर त्यांच्या मुलांचे अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली, कित्येकांच्या स्वप्नांची राख रांगोळी या दारूने केली. परंतु या सवयीची सुरुवात नक्की होते कशी आणि त्याचे परिणाम काय होतात ते आपण या प्रहसनात पाहणार आहोत.
अगं अगं काय हट्ट लावून बसलीस तू? तुला किती वेळा सांगितलं, होईल ना सगळं नीट. आता काय करू म्हणजे पटेल माझं बोलणं? नको ना वागूस अशी, प्लीज.
ए काय रे, काय चाललंय? काय तोंड पाडून बसले सगळेजण?
भाई काय सांगू, माझं आणि प्रीतीचं भांडण झालंय. ती म्हणती मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
याच्यातच आहे जिंदगी तुमची, प्रेम भंगी झाले.
अरे तुला प्रीती सोबतचं भांडण मोठं वाटतंय? मला माझ्या नोकरीतून न सांगता काढून टाकलंय. गाडीचे हप्ते, घराचे हप्ते, विचार करूनच डोकं आउट होऊन गेले पार.
समस्या तर आहे तुमची. आणि हे बारकं का तोंड पाडून बसले? ए बारके, काय रे तुला काय आलं डुकराने तोंड करायला? त्याचं तोंडच तसं आहे.
दात काढा, दात काढा. उद्या रिझल्ट आहे माझा. नापास झालो ना, जीव घेईल बाप माझा.
काय राव तुम्ही पोरं पण ना हे आलतू फालतू गोष्टींचं टेन्शन घेत बसता. अरे असं दुःख घालवायचं असेल ना तर टेन्शन नसतं घ्यायचं, घ्यायचं असतं ते औषध.
औषध?
हा औषध, जालिम औषध. गणेश दादा जरा औषध दाखव सगळ्यांना.
हे काय आणलंय ना, इम्पॉर्टंट विषय एकदम. दारू दारू पिऊन काय भांडण थांबणार आहेत का माझी?
का नोकरी परत मिळणार आहे?
अरे मग काय टेन्शन घेऊन होणार का गोष्टी? टेन्शन पाय किती जण हार्ट अटॅकने मेलेत माहितीये का? हे मागच्या गल्लीतला अण्णा टेन्शननीच गेला की.
आम्ही कुठं म्हणतो रोज पिया, एखाद्या पिलं म्हणा एवढं झालं का?
हे अरे बारके, तुझ्यापेक्षा त्यांना जास्त टेन्शन आहे, त्यांना ठेव थोडी.
अरे काळजी नको करू, आकाश तो रे. पण ह्यो आपल्या पार्टीत अजून सामील नाही झाला.
याला काय कळणार आहे टोन गेला. तुझी जिंदगी अशीच जाणार मित्रा हिशोबात. आज एवढा घाटा झाला आणि उद्या तेवढा तोटा झाला.
गपरे, तुमच्यासारखं जिवंतपणी मरण्यापेक्षा आई वडिलांना चांगले दिवस दाखवण्यासाठी कष्ट करून मरेल.
मरत असतात आपल्याला काय आहे? गण्या, ए गण्या, ए काय रे इथे इथं आवाज येतो.
अरे मी कुठं आवाज देतो तुला?
ए गण्या, तू नाही मग कोण? तू दिला का रे?
अरे अभिषेक, तू इतक्या रात्रीचा आणि काय झालं रडायला तुला?
अरे काय सांगू, अख्ख्या आयुष्यात माझ्यावर माझ्या वडिलांनी हात नाही उचलला, पण आज मला घराबाहेर काढलं त्यांनी.
मी सरांना चांगला ओळखतो, खूप प्रेमळ आहेत रे ते, पण चूक केल्यावर ते देवाला सुद्धा सोडणार नाही. तू जर दारू पिऊन चूक केली नसतीस तर कशाला हाकललं असतं त्यांनी?
ए दारूला काय बोलला तू?
ए गण्या, तू जा रे, तुमचं तुमचं चालू द्या, मी बोलतोय ना त्याच्याशी.
ए गाणे ये इकडे, कुठे त्यांच्या नादी लागतो? अरे एक लेवल लागते बाई दारू प्यायची म्हणजे. हे असले येड्या गावळ्यांचं काम नाही ते.
त्यांचं सोड रे, हे रोजच आहे त्यांचं. तू बोल, तू का दारू पिलायस?
पिऊ नको तर काय करू? माझी प्रीती मला सोडून द्यायच्या गोष्टी करते. कसा राहणार आहे मी तिच्याशिवाय?
हे बघ अभि, अशा गोष्टी होत राहतात रे, पण दारू हा खरंच पर्याय नाही रे त्याच्यावर.
मग मग तू सांग ना काय पर्याय आहे?
अरे अभि, जीवन जगतोय आपण, अशा लाख समस्यांना तोंड द्यावं लागतं रे. आणि मग सगळ्यांच्याच आयुष्यात अशा गोष्टी होत राहतात. दारू पिऊन विषय सुटत असते तर मागची दुनिया यांच्यासारखी बेवडी नसती का झाली?
तुलाच बोलायला लागलाय रे, करू याला सर.
<laughs> अरे तू आधी सरळ उभा राहा, दोन पावलं चालताना तीन वेळा पडतोयस.
बघ, मला खूप दिवस तुला एक गोष्ट सांगायची आहे. तुला वाईट वाटेल कदाचित, पण मला रिलेशनमध्ये नाही राहायचं.
ए प्रीती, काय बोलतेस तू?
मी नाही मला रिलेशनमध्ये नाही राहायचं.
डोकं ठिकाणावर. अरे वा वा, शेर के मुंह को खून लगा है. आता शेर काय शिकार सोडत नाही.
अरे पण शिकार संपली ना भाऊ सगळी. भाऊनी अख्खी बाटली एका टायमात पिऊन घेतली.
अरे अशी कशी संपली? अख्खे 50,000 या अकाउंटला, अख्खे पैशाची दारू पिणार आज आपण. चला.
अभिषेक, ऐक मित्रा, यांच्या नादी नको लागूस. माझा नाईलाज आहे रे. एवढ्या मोठ्या शहरात एकट्याला राहणं नाही परवडत रे, म्हणून राहावं लागतं यांच्यासोबत. यांच्या नादी लागलास ना तर तुझ्या आयुष्याची राख रांगोळी होईल रे.
ए, याचं कुठं ऐकतो? चल, शेर आहे तू शेर.
तर शेर नाही, बब्बन शेठ, बब्बन शेठ.
एक वर्ष झालं रे पुण्यातून मला आता. आई वडिलांची स्वप्न उरात बाळगून मी पुण्यात आलो. कष्ट केले, त्रास सहन केला आणि आता एक छोटी चहाची टपरी चालवतोय. एकट्याला परवडत नाही म्हणून या दोघांसोबत राहावं लागतंय. मला माझ्या डोक्यात सतत आईवडिलांचा विचार येतो. मलाही कधी वाटतं की यांच्यासारखं बेफिकीर जगावं, कोणाच्या तरी प्रेमात पडावं, पार्ट्या कराव्यात, पण या सर्वांच्या आड येतात माझी स्वप्ने, आईवडिलांच्या आशा, त्यांचा माझ्यावरती असलेला विश्वास. अशा क्षुल्लक आणि क्षणिक सुखासाठी मी माझं मौल्यवान जीवन वाया नाही घालू शकत. तूही लवकर यातून बाहेर पडावं अशीच इच्छा आहे माझी. असो, आपलं काम फक्त घोड्याला पाण्यापर्यंत न्यायचं आहे. पाणी प्यायचं की नाही ते त्या घोड्यानं ठरवायचं.
परत जर आमच्या गल्लीत जर दिसला ना बेवड्या, टांगड्या तोडून हातात देईल तुझ्या. प्रीतीच्या आसपास पण भटकायचं नाही तो. चल रे.
जाम मारलं रे. मला एकदा बोलायचंय तिच्याशी आणि विचारायचंय काय चुकलं काय माझं.
अरे बाबा, सोड रे तिचा विचार आणि ही दारू पहिली फेकून दे. त्या गण्या आणि पण्याच्या नादाला लागून वाटोळ नको करून घेऊ. अरे गुरुजींचा मुलगा तू आणि आज लोक बेवडा म्हणून ओळखायला लागलीत तुला. काय वाटत असेल रे त्यांच्या मनाला?
शुभम भाऊ, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
वेळेत सुधार मित्रा, आणि सगळ्यात आधी ही बाटली सोडून दे.
ए, बाटलीला कस काय हात लावला तू माझ्या?
अरे पण तुझ्या चांगल्यासाठीच सांगतोय ना.
बाप आहे का तू माझा?
जेवढं समजवायचं होतं तेवढं समजावलं. आता यापुढे मला नाही वाटत आपल्यात कधी बोलणं होईल.
ए शुभ्या, अरे थांब की राव. ए शुभ्या, एवढा नकोसा झालोय का मी सगळ्यांना? प्रीतीने साथ सोडली, घरच्यांना माझ्यामुळे नको नको ते ऐकावं लागतंय. माझ्या जीवा भावाचा जीवलग मित्र माझ्यापासून वेगळा झाला. कोणी समजून कसं घेत नाही मला. सगळ्यांना त्रास होतोय माझा. खूप दिवस विचार करत होतो, पण आज शेवटी तो दिवस आलाच. आज ही बाटली नाही, ही बाटली पितो विषाची, आणि सगळंच संपून टाकतो एकदाच.
अरे वा वा, शेर के मुंह को खून लगा है. आता शेर काय शिकार सोडत नाही. अरे पण शिकार संपली ना भाऊ सगळी. भाऊनी अख्खी बाटली एका टायमात पिऊन घेतली.
अरे अशी कशी संपली? अख्खे 50,000 या अकाउंटला, अख्ख्या पैशाची दारू पिणार आज आपण. चला.
अभिषेक ऐक मित्रा, यांच्या नादी नको लागूस. माझा नाईलाज आहे रे. एवढ्या मोठ्या शहरात एकट्याला राहणं नाही परवडत रे, म्हणून राहावं लागतं यांच्यासोबत. यांच्या नादी लागलास ना तर तुझ्या आयुष्याची राख रांगोळी होईल रे.
ए याचं कुठं ऐकतो, चल शेर आहे तू शेर. शेर नाही, बब्बन शेर, बब्बन शेर.
एक वर्ष झालं रे पुण्यात येऊन मला आता. आई वडिलांची स्वप्न उरात बाळगून मी पुण्यात आलो. कष्ट केले, त्रास सहन केला आणि आता एक छोटी चहाची टपरी चालवतोय. एकट्याला परवडत नाही म्हणून या दोघांसोबत राहावं लागतंय. मला माझ्या डोक्यात सतत आईवडिलांचा विचार येतो. मलाही कधी वाटतं की यांच्यासारखं बेफिकीर जगावं, कोणाच्या तरी प्रेमात पडावं, पार्ट्या कराव्यात, पण या सर्वांच्या आड येतात माझी स्वप्ने, आईवडिलांच्या आशा.
त्यांचा माझ्यावरती असलेला विश्वास, अशा क्षुल्लक आणि क्षणिक सुखासाठी मी माझं मौल्यवान जीवन वाया नाही घालू शकत. तूही लवकर यातून बाहेर पडावं अशीच इच्छा आहे माझी. असो, आपलं काम फक्त घोड्याला पाण्यापर्यंत न्यायचं आहे. पाणी प्यायचं की नाही ते त्या घोड्यानं ठरवायचं.
परत जर आमच्या गल्लीत जर दिसला ना बेवड्या, टांगड्या तोडून हातात देईल तुझ्या. प्रीतीच्या आसपास पण भटकायचं नाही तो. चल रे.
जाम मारलं रे. मला एकदा बोलायचंय तिच्याशी आणि विचारायचंय काय चुकलं काय माझं.
अरे बाबा सोड रे तिचा विचार आणि ही दारू पहिली फेकून दे. त्या गण्या आणि पण्याच्या नादाला लागून वाटोळ नको करून घेऊ. अरे गुरुजींचा मुलगा तू आणि आज लोक बेवडा म्हणून ओळखायला लागलीत तुला. काय वाटत असेल रे त्यांच्या मनाला?
शुभम भाऊ, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
वेळेत सुधर मित्रा आणि सगळ्यात आधी ही बाटली सोडून दे.
ए, बाटलीला कस काय हात लावला तू माझ्या?
अरे पण तुझ्या चांगल्यासाठीच सांगतोय ना.
बाप आहे का तू माझा?
जेवढं समजवायचं होतं तेवढं समजवलं. आता यापुढे मला नाही वाटत आपल्यात कधी बोलणं होईल.
ए शुभ्या, अरे थांब की राव. ए शुभ्या, एवढा नकोसा झालोय का मी सगळ्यांना? प्रीतीने साथ सोडली, घरच्यांना माझ्यामुळे नको नको ते ऐकावं लागतंय. माझ्या जीवाभावाचा जीवलग मित्र माझ्यापासून वेगळा झाला. कोणी समजून कसं घेत नाही मला. सगळ्यांना त्रास होतोय माझा. खूप दिवस विचार करत होतो, पण आज शेवटी तो दिवस आलाच. आज ही बाटली नाही, ही बाटली पितो विषाची आणि सगळंच संपून टाकतो एकदाच.
सगळ्यांना सोडून गेलास रे. अरे अभिषेक, तू का असा गेलास रे? तुझ्या वडिलांना एकटं का सोडलंस? माझा माझा अभिषेक माझा जीव की प्राण आहे रे. अरे किती स्वप्न पाहिली होती तुझ्यासाठी रे. सगळे सगळं सगळं सगळे विस्कटून गेलास. ते एका मुलीमुळं. तू असं का केलंस रे? तू तू असं नव्हतं करायला पाहिजे रे. तुला तुला मी कितीदा सांगितलं, त्या दारूच्या बाटलीत सुख नाही अभिषेक, पण तू ऐकलंच नाहीस. तुझं तुझं दुःख आणि मी समजून घेतलं असतं रे. तू फक्त एकदा सांगितलं असतंस ना, तर मी तुला समजून घेतलं असता. आता मी कसा जगू? कुणाला सांगू हे दुःख? सगळं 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 संपलंय आता. माझ्या जीवनात आता फक्त तुझ्या आठवणी, फक्त तुझ्या आठवणी.